मराठी माध्यमं अर्थात चॅनल्स यांच्या प्रवाहात आजकाल काहीही वाहून येतंय आणि ते प्रेक्षकांच्या माथी मारलं जात आहे. एवढी शोकांतिका गेल्या काही दिवसात किंवा काही महिन्यात पाहायला मिळते आहे. म्हणजे बीड जिल्ह्याची जाणीवपूर्वक बदनामी करण्याची सुपारी ही मीडियानंच घेतली आहे असं आता सिद्ध होत आलंय. म्हणजे कुठलीही छिटपुट घटना असेल, चिल्लर माणूस असेल, कुणीतरी कासलेसारखा एक निलंबित PSI असेल, त्याच्या पाठीमागं लागून मीडिया बीड जिल्हा किती भयानक आहे हे दाखवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतोय. खरोखरच शोकांतिक आहे. म्हणजे या लोकांना लाजा तरी कशा वाटत नाहीत असा प्रश्न निर्माण होतोय. या आणि अशाच सगळ्या विषयावर आपण पुढील काही वेळात बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड जिल्हा हा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय केशरकाकू क्षीरसागर यांचा जिल्हा, गंगाधर अप्पा बुरांडे सारख्या डाव्या विचाराच्या व्यक्तीला खासदार म्हणून निवडून देणारा जिल्हा, स्वामी रामानंद तीर्थ यांच्यासारख्याच्या पदस्पर्शाने पावन झालेला जिल्हा, मुकुंदराज असतील किंवा दासोपंत असतील यांच्यासारख्या साहित्यिक, लेखक, कवी यांच्या कर्मभूमी म्हणून ओळख असलेला जिल्हा. पण या जिल्ह्याची आज बिहारपेक्षाही अत्यंत वाईट अशी अवस्था झाल्याचं चित्र मीडियानं उभा केलंय आणि तेही विशेषतः इलेक्ट्रॉनिक मीडियानं. हे इलेक्ट्रॉनिक मीडियानं काय दाखवावं काय दाखवू नये, जो बिकता है वो, जो दिखता है वही बिकता है या जो बिकता है वही दिखता है, अशी अवस्था मीडियाची आहे. आम्ही सुद्धा या मीडियामध्येच काम केलेलं आहे. आम्हालाही माहिती आहे की किती स्ट्रेस असतो जिल्हा बातमीदारावर किंवा त्या स्ट्रिंगरवर, कशा पद्धतीनं वरून हॅमरिंग होतं. पण नसलेल्या गोष्टी, कल्पनेत असलेल्या गोष्टी लोकांच्या माथी मारायच्या, लोकांच्या समोर मांडायच्या आणि सोर्सच्या नावाखाली, सूत्रांच्या नावाखाली काहीही धिंगाणा घालायचा, अशा पद्धतीनं मीडिया अलीकडच्या काळात वागू लागलाय. म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातलं वातावरण एवढं गढूळ झालं की दोन सख्खे मित्र केवळ त्यांच्या जाती वेगळ्या आहेत म्हणून एकमेकाला पाण्यात पाहू लागले, ते पक्के वैरी झाले. म्हणजे भावाभावापेक्षाही ज्यांच्यामध्ये जास्त स्नेहाचे संबंध होते ते आता एकमेकाच्या जीवावर उठलेत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि या सगळ्या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम हे मीडिया करतोय.
म्हणजे बीड जिल्ह्यातल्या चांगल्या गोष्टी कधी दाखवायच्याच नाही. बीड जिल्ह्यामध्ये एखादा ॲक्सिडेंट जरी झाला किंवा इतर जिल्ह्यामध्ये एखादी खुनाची, दरोड्याची किंवा बलात्काराची घटना घडली की हे बीड न होतंय की काय अशा पद्धतीने हेडलाईन करायच्या, असं सगळं सुरू आहे. आणि त्यात कहर म्हणजे मीडियानं गेल्या काही दिवसापासून रणजित कासले नावाचा एक निलंबित फौजदार, जो कायम दारूच्या नशेत असतो आणि जे काही व्हिडिओ त्याने केले किंवा तो जे काही बोललाय ते दारूच्या अंमलाखाली बोललाय, हे त्याने स्वतः सुद्धा कबूल केले आणि त्याच्या जवळचे त्याला ओळखणारे देखील हेच सांगतात. मग असं असतानाही सगळ्या तमाम मीडियाच्या लोकांनी त्याला एवढं कव्हरेज दिले की जणू काही तो राज्याचा मुख्यमंत्री आहे किंवा एखाद्या पक्षाचा प्रतोद आहे किंवा प्रवक्ता आहे. हे चाललंय काय? एक दारुडा माणूस काहीही आरोप करतो, जे तोंडाला येईल ते वाटेल ते बरळतो, तोंडातून त्याच्या फक्त घाण आणि घाणच निघते आणि ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मीडियाच्या पत्रकारांची धडपड सुरू असते. हा कासले जो आहे ना, तो महिनाभरापासून नोकरीवरून गायब आहे. म्हणजे हे महाशय जे दुसऱ्यावर आरोप करतात ना, ते स्वतः किती स्वच्छ आहेत याचं जर का हिस्ट्री काढली ना तर लक्षात येतं की या महाशयांनी ना SPची परवानगी घेतली, ना ॲडिशनल SPची घेतली, ना IGची घेतली, कुणाची परवानगी न घेता हे एका तपासासाठी म्हणून गुजरातमध्ये गेले. हे तपासाला गेले नव्हते, तर यांच्या हाती जर का काही लागला असेल तर त्या सोर्सच्या माध्यमातून लाखो करोडो रुपये दुसऱ्या मार्गाने, गैरमार्गाने कमवण्यासाठी किंवा लाच म्हणून घेण्यासाठी हे गेले होते. खंडणी मागण्यासाठीच हे गेले होते आणि त्यांनी तिथून ती खंडणी वसूल देखील केली. याचे व्हिडिओ जेव्हा पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचले तेव्हा अवघ्या 6 तासात या कासलेसारख्यांना निलंबित करण्यात आलं. निलंबित केल्यानंतर यांचं माथं ठणकलं. म्हणजे हा जो कासले सांगतोय ना की निवडणुकीच्या, विधानसभा निवडणुकीमध्ये त्याच्या खात्यावर 10 लाख रुपये जमा झाले होते आणि ते 10 लाख रुपये हे धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्याकडून किंवा धनंजय मुंडेंकडून आपल्याला मिळाले होते. हे सगळ्या गोष्टी 4 महिन्यानंतर हे महाशय आज का बोलतायत? इतक्या दिवस त्यांनी याबाबत तक्रार का केली नाही? त्यानंतर हे महाशय सांगतायत की वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची सुपारी आपल्याला मिळाली होती किंवा ऑफर मिळाली होती. म्हणजे हा सुपारीबाज आहे हे स्वतःच सांगतोय. या प्रकरणात सुद्धा बीडची बदनामी करण्यासाठी कुणाची तरी सुपारी घेतली असेल याने आणि ती सुपारी वाजवण्याचं काम करतोय. पण मीडियाची तर अक्कल जागेवर पाहिजे ना, अक्कल गहाण टाकल्यासारखं त्याच्या पाठीमागं पळतात. म्हणजे तो पुणे एअरपोर्टवर आल्यानंतर एखादा सेलिब्रिटी असल्याप्रमाणे 5-25 बूम त्याच्या तोंडात घालायची तयारी झाली होती. अरे काय लावलंय आपण, काय दाखवतोय, त्याच्यामुळं समाजावर काय परिणाम होणार आहे? म्हणजे कुठलाही गुन्हा करा किंवा पैसे खा, भ्रष्टाचार करा आणि आपल्याच खात्यावर किंवा आपल्या वरिष्ठांवर आरोप प्रत्यारोप करा आणि मीडियामध्ये TRP मिळवा, असंच झालंय आता. मीडियानी दाखवायला तरी काय पाहिजे, हा त्यांचा त्यांचा भाग आहे. थोडी तरी साधन सुचिता वगैरे असली पाहिजे ना. थोडं तरी आपली जबाबदारी काय आहे, आपल्या एका बातमीमुळं एखाद्या कुटुंबाचं, एखाद्या समाजाचं, एखाद्या जातीचं जर का वाटोळं होणार असेल तर ती बातमी आपण थोडीशी टाळता आली तर बरं राहील. हे साधं इथिक्स सुद्धा आजकालच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या वरती बसलेल्या लोकांना माहीत नाही आहे का? का जाणीवपूर्वक ते फक्त आणि फक्त काहीतरी सनसनाटी पाहिजे म्हणून कुणालाही कॅमेरासमोर घ्यायला तयार होतात? एवढी पत्रकारितेचा दर्जा खालावलाय का, हा खरा प्रश्न आम्हाला पडलाय. हे रणजित कासले हा काल सुद्धा म्हणजे ज्या पद्धतीनं तो पुण्याच्या एअरपोर्टवर आला होता आणि बोलत होता, त्याचं जर का मेडिकल करायला पाहिजे होतं याच मीडियाकर्मींनी, की काय म्हणजे काय बरळत होता तो, त्याच्याकडे काही पुरावे आहेत का, त्या बाबतीत त्यांनी काही कागदपत्र वरिष्ठांकडे दिलेली आहेत का, त्याला जे काही ऑफर आली होती त्याचं काही रेकॉर्डिंग आहे का, तो जे काही हे सांगतोय ते खरं आहे का, याची काहीतरी शहानिशा करणं गरजेचं का नव्हतं का? पण मीडियावाल्यांना कसं आहे की जे आलंय ना दिवसभरात ते दळण टाकायचं, लोक ठरवतील काय बघायचं आणि काय नाही बघायचं. गेल्या 4-5 महिन्यात सुद्धा ज्या पद्धतीनं बीड टार्गेट केलं गेलंय, ठीक आहे ना, बीडमध्ये वाळूचे धंदे आहेत, मटक्याचे आहेत, गुटक्याचे आहेत, बीडमध्ये एक्स्टॉर्शन आहे, बीडमध्ये खंडणी आहे, बीडमध्ये प्रोटेक्शन मनी आहे. अहो पण याच्यापेक्षाही जास्त पॉलिटिकल गुंडागर्दी ही पुण्यामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, नागपूरमध्ये आहे, नाशिकमध्ये आहे, सगळीकडेच आहे. मग फक्त आणि फक्त एखाद्या घटनेवरून संपूर्ण बीड जिल्हाच बदनाम करायचा, हे कुणी अधिकार दिलेत मीडियाला? म्हणजे या जिल्ह्यानं अनेक अविनाश साबळेसारखा एखादा धावपटू दिला असेल ट्रिपल चेसमध्ये देशाचं नाव मोठं करणारा, किंवा अनेक पहिलवान आमच्या बीड जिल्ह्यानं दिले असतील, राहुल आवारेसारखा पहिलवान दिला असेल, सईद चाऊससारखा पहिलवान दिला असेल, अशी एक ना अनेक उदाहरणं आहेत हो की या जिल्ह्यानं दिलेली आहेत. पण ही सगळं आमचं कर्तृत्व जे आहे ना ते एखाद्या घटनेमुळं शून्य करायचं अशी सुपारी मीडियावाल्यांनी घेतली आहे का, अशी शंका येऊ लागली. आणि त्याच्यामुळंच हे जे कासलेसारखे फालतू बिंडोक लोक आहेत ना, दारुडे लोक आहेत ना, नशेखोर लोक आहेत ना, यांना जास्त महत्त्व दिलं चाललंय. आणि यामुळंच बीड जिल्ह्याची एक काळी बाजू समोर आणण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातोय. म्हणजे पुण्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये दररोज किमान 8 ते 10 ठिकाणी मुडदे पडतात वेगवेगळ्या कारणामुळे, पण त्याला कधीही जातीय कलर दिला जात नाही, त्याला कधीही राजकीय कलर दिला जात नाही, त्या प्रकरणावरून एखाद्या मंत्र्याचा राजीनामा सुद्धा घेतला जात नाही. मग बीड जिल्ह्याच्या बाबतीतच प्रत्येक गोष्ट आली की ती सनसनाटी निर्माण करायची, हा जो धंदा मीडियावाल्यांनी चालू केलाय ना तो बंद केला पाहिजे. आणि हे जे कासलेसारखे लोक आहेत ना यांना कुठंच ना वर्तमानपत्रात, ना सोशल मीडियामध्ये, ना इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये स्थान दिलं नाही पाहिजे. तर आणि तरच या बीड जिल्ह्याची चांगली प्रतिमा निर्माण होण्यासाठी एक पाऊल पुढं टाकता येईल. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.